नमस्कार मित्रो हो, घरकुल योजनेसाठी पात्र झालेल्या लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध नसेल तर आता शासनाकडून जागा खरेदी करण्यासाठी 1 लाख रुपये अनुदान दिलं जाणार आहे. यासाठी काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शासनाने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. तर मित्रो, घरकुल जागेसाठी शासनातर्फे जे 1 लाख रुपये अनुदान दिलं जाणार आहे या संदर्भात थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण त्याआधी मित्रो, आपण जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात घरकुल जागेसाठी आता शासनाकडून 1 लाख रुपये अनुदान दिलं जाणार आहे या संदर्भात थोडक्यात अशी माहिती. मित्रो, पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेत भूमिहीनांना 1 लाख रुपयांचे अनुदान. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाचे अनुदानात वाढ करून 50,000 रुपयांवरून ते 1 लाख रुपये करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. केंद्र व राज्य शासनाने सन 2024 पर्यंत ग्रामीण भागातील सर्व बेघर कुटुंबांना घरे उपलब्ध करून देण्याची महत्त्वाकांक्षी मोहीम हाती घेतली आहे. त्या अनुषंगाने राज्य केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसेच राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना या योजना अंतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना घरकुले बांधण्यासाठी अनुदान उपलब्ध करून देण्यात येते. तथापि या योजनेतील काही घरकुल पात्र लाभार्थी केवळ जागेअभावी घरकुलाचा लाभ मिळण्यापासून वंचित राहत होते. ही बाब विचारात घेऊन राज्य शासनाने पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत योजनांतर्गत घरकुलास पात्र परंतु बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या कुटुंबांना जागा खरेदीसाठी 50,000 रुपयांपर्यंत अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येते. राज्यातील ग्रामीण भागातील ग्रामपंचायत क्षेत्रात नागरिकांमुळे सद्यस्थितीत जागांच्या किमती पाहता पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाचे अनुदान 1 लाख रुपये करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. तर मित्रो, अशा प्रकारे पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांना, ज्या भूमिहीनांना घरकुल उपलब्ध झालेला आहे, घरकुल मंजूर झालेला आहे, पण त्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध नाही आहे, तर जागा खरेदीसाठी आता शासनाकडून या लाभार्थ्यांना 1 लाख रुपये अनुदान हे दिलं जाणार आहे. तर मित्रो, घरकुल मंजूर झालेला आहे पण घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या लाभार्थ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.